तुमचं लहानपणी काही ठरलं होतं की मला कलाकारच बनायचं?
अजिबात नाही. मी अपघाताने अभिनयात आली आहे. त्यावेळी म्हणजे अशोक मामा काय किंवा लक्ष्मीकांत काका काय, बाबा काय, शूटच्या वेळी झाडाखाली खुर्च्या घालून बसलेले मी बघितले.
आपल्या वडिलांचा आवाज, वडिलांची कलाकारी किंवा वडिलांचा जो काही विनोदी वृत्ती होती, कधी कॉपी करण्याचा प्रयत्न केला?
कॉपी नाही केला. बाबाच्या एकाही चित्रपटात त्यांनी हे म्हणलेलं नाही आहे, बाई वाड्यावर या. तुम्ही शोधून दाखवावा. मी अनेकांना सांगते की प्लीज शोधून दाखवा मला. प्रत्येक चित्रपटात तो मरायचा, कारण विलन असल्यामुळे त्याचा मृत्यूच व्हायचा. आणि मी लहानपणी खूप भोकाड पसरायचे, म्हणजे मी प्रचंड रडायचे, कारण बाबा हा माझ्यासाठी जीव की प्राण. काही 8:30 पासून जे आम्ही काम करतो ते रात्री 10 पर्यंत शूट चालतं. इंस्टाग्रामच्या रील्समुळे खूप कलाकार नाही बाहेर आले, खूप स्टार बाहेर आले.
अच्छा, रील स्टार.
Reel star. हिंदीत काम करत असते तर पैशाचं सुख असतं, मराठीमध्ये ते पण नाहीये ना, खूप कमी पैसे आहेत.
समाज तुमच्याकडे पाहताना असं तुम्हाला असं वेगळ्या नजरेने कधी पाहत नव्हतं?
नाही, सुदैवाने नाही. का माझ्या बाबाची समाजात प्रतिमा फार चांगली होती माणूस म्हणून, त्यामुळे मला त्याचा खूप फायदा झाला.